आज मी ह्या पावसाळ्यामध्ये काळ्या चिंबोऱ्या सापडतात नदीमध्ये, खवय्यांसाठी चांगली छान अशी मेजवानीच असते, खूप छान लागतं हे कालवण. आणि हे भरून हे करट्या अशा भरून तयार करणार आहे, तर खूप छान चवीला लागतं. तर आता रेसिपीला मी सुरुवात करणार आहे, पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. पावसाला जेव्हा सुरुवात होते आणि पूर आल्यानंतर गोड्या पाण्याच्या काळ्या चिंबोऱ्या सापडतात, त्याचं आज मी कालवण करणार आहे अगदी भरून. ही हे कालवण अगदी खवय्यांसाठी तर अगदी मेजवानीच असते. आपण पावसाळ्यातच ह्या चिंबोऱ्या मिळतात, त्याची आपण ह्या का काळ्या चिंबोऱ्यांची वाटच बघत असतात खवय्ये लोक. चिकन आणि मटनपेक्षा अतिशय खूप चविष्ट असे हे कालवण होतं. आणि भरलेल्या त्या करट्या त्यांची टेस्ट तर अगदी अप्रतिम लागते. असं मी आज झणझणीत असे हे काळ्या चिंबोऱ्यांचं कालवण तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथे मी काळ्या चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत, चार चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत. आणि ह्या काळ्या चिंबोऱ्यांचा सीझन पावसाळ्यातच असतो. हे ह्या चिंबोऱ्या नदीमध्ये सापडतात, तर त्या आणलेल्या आहेत. तर चिंबोऱ्या आहेत त्या साफ करून घेणार आहे, पण त्याच्या अगोदर हे भरलेले चिंबोरी तयार करणार आहे. तर ते बेसन वगैरे भाजून घेणार आहे. आता इथे कढईमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे. पहिल्यांदा मी बेसन भाजून घेणार आहे. चार चिंबोऱ्या आहेत तर चार मोठे चमच बेसन घेणार आहे आणि एकदम स्लो फ्लेमवर बेसन भाजून घ्यायचं आहे. तर बेसन आहे ते भाजून झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे. तर बेसन थंड होते तोपर्यंत मी वाटण करून घेणार आहे. तर इथे एक वाटी मोठी ओलं खोबरं घेतलेलं आहे खिसून, थोडी कोथिंबीर, एक टोमॅटो, आलं, एक हिरवी मिरची आणि लसण हे मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते. तर वाटण आहे ते एकदम बारीक केलेलं आहे. आता बेसन आहे तो थंड झालेला आहे, तर त्याच्यामध्ये मी एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, एकदम बारीक चिरायचा कांदा आणि असं चुरून चुरून घालायचं आहे बेसनमध्ये. हे पीठ आहे ते तयार करून घेणार आहे. तर कांदा एकदम चुरून घालायचा आहे.
इथे मी आलं आणि लसूण घेतलेलं आहे. थोडंसं खलबत्त्यामध्ये बारीक करायचं आलं आणि लसूण. थोडीशी हळद घालून घेणार आहे आणि अर्धा चमच मिरची पावडर. मिरची पावडरच घालायची आहे, घरगुती मसाला घालायचा नाही हे जेव्हा बॅटर तयार करतो तेव्हा. आणि थोडंसं चिकन मसाला, अगदी थोडासा. तर चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. थोडंसं हिंग घालून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून घेणार आहे. हे पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी एकदम घालायचं नाही, कारण का घट्टच करायचं आहे. पीठ आहे ते पीठ आहे ते कालून झालेलं आहे. अगदी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. असंच घट्टसर कालून घ्यायचं आहे. चिंबोऱ्या आहेत त्या स्वच्छ साफ करून घेतलेल्या आहेत. ते डुक्के हे सगळं वेगळं भाग केलेला आहे, करटीचं वेगळं केलेलं आहे भाग आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ही करटी आहे ती भरून घेणार आहे पिठामध्ये. हे पीठ आहे ते असं भरून घ्यायचं आहे, जरा असं दाबून दाबून घ्यायचं आहे. अशी करटी भरून घेणार आहे. आता इथे मी पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तर एक कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. थोडंसं लसण, एक चमच हळद. कांदा कुरकुरीत होईपर्यंत ढवळून घ्यायचा आहे. कांदा आहे तो कुरकुरीत झालेला आहे. तर मी ह्याच्यामध्ये वाटण घालून घेणार आहे आणि पाणीसुद्धा लगेचच घालून घेणार आहे. आता इथे एक चमच घरगुती मसाला, पाव चमच चिकन मसाला. आता चिंबोऱ्या आहेत त्या घालून घेणार आहे. पहिल्यांदा हे डुक्के रश्श्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर ह्या भरलेल्या करट्या आहेत त्या वरतीच अशा ठेवून देणार आहे. आता इथे मी वाफेवर पाणी ठेवून देणार आहे. आता इथे मी चिंचेचं पाणी घालून घेणार आहे. उकळी आलेली आहे आणि वाससुद्धा छान येतोय खमंग एकदम रश्श्याला. आणि आता इथे चिंचेचं पाणी घातलेलं आहे, तर चवीनुसार मीठ घालून घेते.
आता पुन्हा झाकण ठेवून देणार आहे. गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आणि झाकणावर पुन्हा पाणी ठेवून देणार आहे. खूप चविष्ट असं काळ्या चिंबोऱ्यांचं भरलेल्या चिंबोऱ्यांचं काळवण तयार झालेलं आहे आणि असं काळवणसुद्धा एकदम जाडसर झालेलं आहे आणि हे चवीला खूप छान लागतं हे काळवण. तर आता मी गॅस बंद करून घेते. पीठसुद्धा मस्त असं तयार झालेलं आहे आणि काळवण तर अतिशय चविष्ट लागतं. मटण चिकनच्या काळवणापेक्षा हे काळवण अतिशय चविष्ट लागतं. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.